महाविकास आघाडीच्या जागावाटपाचा तिढा अजूनही कायम आहे. अशातच या जागावाटपाच्या पेचाला अशोक चव्हाणच कारणीभूत असल्याचं काही काँग्रेस नेत्यांनी म्हटलंय. जागा वाटपात काँग्रेसला आपल्या पारंपरिक जागा गमवाव्या लागल्या असून शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने सरळ सरळ त्यावर कब्जा केलाय. त्यामुळे काँग्रेसच्या या फेल झालेल्या वाटाघाटीचे खापर नुकतंच भाजपमध्ये दाखल झालेल्या अशोक चव्हाणांवर फोडलं जातंय. नेमका हा विषय काय आहे हेच या व्हिडिओत जाणून घेऊ. महाविकास आघाडीत सांगली, हिंगोली, भिवंडी, उत्तर मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघांसाठी शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये संघर्ष सुरू आहे. दोन्ही बाजूने जोरदार रस्सीखेच सुरू असतानाच काँग्रेसच्या पारंपरिक मतदारसंघांमध्ये शिवसेनेने आणि राष्ट्रवादी काँग्रेसने आपले उमेदवारही घोषित केलेत. त्यामुळे महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा आता शिगेला पोहोचलाय. कधी शिवसेनेकडून काँग्रेसला तर कधी काँग्रेसकडून शिवसेनेला टार्गेट केलं जातंय.
हे असं ही जागा आमची, ती जागा तुमची असं करून राष्ट्रीय पक्षाचं हे काम नाही. राष्ट्रीय पक्षानं राष्ट्रीय पक्षासारखं काम केलं पाहिजे. हिंद केसरीने गल्लीतली कुस्ती खेळू नये. तो हिंद केसरी आहे ना, तुम्ही राष्ट्रीय पक्षात त्या उंचीला उंचीवर तुम्ही बोललं पाहिजे. सांगलीतलं बघू ना आम्ही. दिल्लीत जाऊन दहा वेळा काय तुम्ही निर्णय घेणार?
दुसरीकडे जागा वाटपात काँग्रेसला आपल्या पारंपरिक जागा राखण्यात अपयश आल्याने काही काँग्रेस नेत्यांनी या सगळ्याचं खापर अशोक चव्हाणांवर फोडलंय. ही भानगड नेमकी काय आहे हे जाणून घेण्याआधी अशोक चव्हाणांचा हा व्हिडिओ पहा.
माध्यमावर काही बातम्या सध्या सुरू आहेत आणि काँग्रेसचं जे तिकीट वाटपामध्ये झालेलं अपयश आहे आणि जे शेवटी रूपांतर पराभवामध्ये ज्याचा होणार आहे, त्या सगळ्याचं खापर अशोक चव्हाणांवर फोडण्याचा उद्योग सध्या सुरू आहे. अतिशय हास्यास्पद अशा प्रकारची बाब आहे. काँग्रेस नेत्यांचा, काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांचा आणि कार्यकर्त्याचा रोष, हा रोषाला समोर ज्यांना जायची हिंमत नाही आहे त्यांनी केलेला हा सगळा उपद्व्याप आहे.
भाजपमध्ये प्रवेश करण्याआधी Ashok Chavan हे काँग्रेसकडून महाविकास आघाडीच्या बैठकीला जात असे. जागा वाटपाच्या प्राथमिक चर्चेमध्ये चव्हाणांची भूमिका महत्त्वाची होती. या चर्चेमध्ये काँग्रेसच्या पारंपरिक मतदारसंघांवर दावा करण्याऐवजी अन्य मतदारसंघांवर दावा करण्यात आला. त्यामुळे हा पेच निर्माण झाल्याचा आरोप काँग्रेस नेत्यांकडून आता केला जातोय. अशोक चव्हाणांनी हे आरोप फेटाळले असून काँग्रेसच्याच डिप्लोमसीचं हे अपयश असल्याचा पलटवार केलाय.
नाच नाही ना नाचता येत नाही आणि अंगण वाकडं असाच प्रत्यय ह्या सगळ्या विधानं जी टी व्हीवर दाखवल्या जात आहेत त्यातून निश्चित येत आहे. मी असताना निश्चितच चांगल्या जागा काँग्रेसला मिळाल्या पाहिजे. कोकणामध्ये असलेली एकमेव भिवंडीची जागा काँग्रेसने लढवली पाहिजे. हिंगोलीची जागा काँग्रेसला मिळाली पाहिजे. सांगलीची जागा सोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
आणि मुंबईमध्ये किमान तीन जागा तरी काँग्रेसला मिळाल्या पाहिजे, ही माझी सातत्याने भूमिका राहिलेली आहे.
Ashok Chavan हे काँग्रेस श्रेष्ठींच्या जवळचे होते, त्यामुळे महाविकास आघाडीच्या बैठकांमध्ये पक्षाची बाजू मांडण्यासाठी अशोक चव्हाणच अग्रभागी होते. परंतु या बैठकांचे सत्र सुरू असतानाच अशोक चव्हाणांनी काँग्रेसची साथ सोडत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे काँग्रेसमधून जाता जाता अशोक चव्हाणांनीच निवडणुकीआधी काँग्रेसचा खेळ खल्लास केला का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.